रायगड जिल्ह्यामध्ये कर्मचारी व अधिकारी लाच घेण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. तसेच यामध्ये लाचलुचपत प्रतिबंध विभाग या लाच घेणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करताना दिसत आहेत. मागील काही दिवसांपूर्वी रायगड जिल्ह्यातील पोलादपूर व महाड येथे लाचलुचपत विभागाने कारवाई केली आहे. या सर्व घटना ताज्या असताना रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील भूमोजणी कर्मचाऱ्याला 50,000ची लाच घेताना अँटी करप्शन विभागाने रंगेहात पकडले आहे. विशाल भीमा रसाळ, वय 29, राहणार मारवाडी जैन बिल्डिंग, पहिला माळा, म्हसळा पोलीस स्टेशन जवळ असे लाच घेणाऱ्या भूमोजणी कर्मचाऱ्याचे नाव असून तक्रारदार याचा सर्वे क्रमांक 52/1ब या जमिनीची मोजणी आकारफोड व क प्रत देण्याकरिता दिनांक 9 एप्रिल रोजी तक्रारदार याच्याकडे आरोपी विशाल रसाळ याने 50,000 रुपयाची मागणी केली. याबाबत तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंध विभाग रायगड यांच्याकडे रीतसर तक्रार दिली. तक्रारीच्या अनुषंगाने एसीबी पोलीस उपअधीक्षक शशिकांत पाडवे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचण्यात आला. तसेच मानगाव एसटी स्टँड येथे आरोपीने 50,000 रुपयांची लाच स्वीकारली. सदर आरोपीला अँटी करप्शन विभागाने ताब्यात घेतले असून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लाचलुचपत प्रतिबंध विभाग ठाणे पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक संजय गोविलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सुहास शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक शशिकांत पाडवे, या सहाय्यक फौजदार विनोद जाधव, अरुण करकरे, पोलीस हवालदार महेश पाटील, सागर पाटील यांच्या टीमने सापळा रचून ही महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. रायगड जिल्ह्यामध्ये लाच घेणाऱ्यांवर कारवाई केल्याबद्दल लाचलुचपत प्रतिबंध विभाग रायगड यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.